त्याच्यातनी धुतलेलं चिकन परतून घेऊ मस्त. आयुषच्या पप्पानं काडी तोडली, आता बेपाटी बनवून राहिले. या बेपाटीनं इंधन काळाच्या वेळेस काट्यांनी तुरतात मग त्या हिशोब. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो इंधन आणण्यासाठी, रानात चाललो इंधन आणण्यासाठी, कारण की घरचा गॅस संपला, त्यासाठी इंधन नाही. तर मग आम्ही चाललो आज इंधन आणण्यासाठी. मी पा तुमच्यासोबत गोष्टी करता करता चप्पल भुलली मी, <laughs> चप्पल घरीच राहिली का बिना चप्पलची जात होते का काय जनभल कसे काटे आहेत ना तिकडे. तर चला आता चप्पल तर घातली, निघतो आता इंधन आणण्यासाठी. सर्वेश निघाले पुढे. सर्वेश निघाले पुढे पटपट. आज उशीर झाला थोडासा कामाला. इंधनाले जायचं म्हटलं की लय लवकर घरून निघा लागते. आता असं ऊन तर पुरायला लयच नाही, आपण कायच लेकराला शाळेत पाठवायचं असलं की उशीर असतो ते घरून निघायचं असलं की स्वयंपाक, भाजी, कपडे, भांडे, पाणी सर्वच करून निघा लागते घरून. तर चला आता ऊन तर तपूनच राहिलं, निघ जाता लागते इंधनाले. <laughs> सर्वेशच्या जीवा सर्वेश. तर मंडळी पाहू शकता आलो आम्ही रानातनी. तर मस्त ढोरं पण आहेत, हे पहा, मस्त ढोरं चरून राहिले. तर आज म्हणजे तीसक्रात तीळ संक्रांत आता चार पाच दिवसांना आहेच, तर एवढं ऊन तर पुरायला, रोजच्यापेक्षा आज जास्तच ऊन आहे. तर चला आता इंधन पाहू राहिले, आयुषचे पप्पा पण आले, सर्वेश, मी. तर आता आम्ही इंधन गिंधन पाहतो, सापडल्या तर गौऱ्या पण वेचतो. आयुषच्या पप्पानं काडी तोडली, आता बेपाटी बनवून राहिले. या बेपाटीनं इंधन काळाच्या वेळेस काट्यांनी तुरतात मग त्या हिशोबानं पद्धतशीर कापून राहिले. झाली तोडणं की दाखवता बेपाटी. हा सर्वेश, तुम्ही काय करू राहिले? इंधन घ्यासाठी काड्या काढू राहिले सर्वेश, तर बेपाटी तोडून राहिले. मी गौऱ्या पाहू का? तर चला आता मी तोपर्यंत गौऱ्या पाहतो. लय मोठी बेपाटी झाली होती, त्यासाठी ते लहान करून राहिले थोडीशी. ढोरं पण आले पाणी प्यासाठी, कारण की ऊनच तेवढं तपून राहिलं.
आले ढोरं पिऊन बातस. आता एवढ्या अडचणीतून ते इंधन काढतात, वायल इंधन. अगोदर जागा साफ करून राहिले, त्यासाठीच बेपाटी पाहिजे हातात नाही, म्हणजे काटे गिटे असले तर ते बाजूनं केल्या जातात. नंतर इंधन सापडलं तर तिथून इंधन काढता येते, ते पण वायल. इकडे सर्वेश पण इंधन तोडून राहिले वायलाची ना. मस्त एक वायल इंधनाची मोठी जाळीच्या जाळी काळी दिसली इथं पहिले. आता हे मस्त साफ करून काढून घेतात. आयुषच्या पप्पांना एवढ्या काळ्या काढल्या आताच्या आता एकदम पाच मिनिटातच काढल्या, अजून काढून राहिले. आता दाखवतो तुम्हाला. मोठ्या मोठंच वायल जाळं लाकूड काढलं त्यानं. हो.
तर मंडळी आताच आले मी, पाचच मिनिटं झाले घरी येऊन, हातपाय धुतले फक्त. लेकरं शाळेतून आले, म्हणजे पाच वाजून गेले. आज उशीर झाला आले आम्हाला इंधन घेऊन आले. तर एवढं इंधन आणलं आम्ही दोन तीन दिवसात, एवढं इंधन आणलं आणि एवढ्या गौऱ्या आणल्या. या कट्ट्यात पण आहेत गौऱ्या, दिसत असतील तुम्हाला. तर चला आता सर्वात पहिले मी चिकनची भाजी करतो, कारण की लेकराला भुका लागल्या. तर चिकनची भाजी मस्त दोन तीन पाण्याने धुवून घेतो, मस्त चकचक धुवून घेतो. चिकन धुवून घेतलं, कढईतलं पाणी काढून घेतो. आता कांदा कापून घेतो. बारीक कांदा कापून घेतला, एकच कांदा घेतला मी. चिकन कमी आहे म्हणून कांदा एकच घेतला. चिकन जर जास्त असलं तर मग कांदा वाढवला तर चालते. तर चला आता सर्वात आधी कढईत तेल टाकून घेतो. एक माप तेल घेतलं, अर्धा चम्मच जिरं, मस्त तडतडलं जिरं की लगेच त्यातने आपला कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्त परतून घेऊ. कांद्याला मस्त कलर आला. आता अर्धा चम्मच हळद टाकून घेतली, अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं आणि मस्त परतून घेऊ. आणि खरोखर सांगतो चिकनची भाजी मस्त होते या पद्धतीने जर केली तर. आता टाकून देऊ याच्यात मी धुतलेलं चिकन, परतून घेतलं चिकन. झाकण ठेवून देऊ आता याच्यावर. याला पाणी सुटते, चिकनचं पाणी, अंगचं पाणी सुटते, आजूबाजूला दिसत असेल तुम्हाला. आता झाकण ठेवलं की आणखीन पाणी सुटते. तर चला चिकनले अंगचं पाणी सुटलं होतं ते पण आटलं. आमचं पाणी सुटल्याच्या नंतर सर्व आटू द्यायचं आहे, नंतरच आपल्याला पियाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. साधं कोणतंही टाकलं चालते, गरम करून जर टाकलं तर फारच चांगलं. तर चला आता याच्यावर झाकण ठेवतो चार पाच मिनिट, म्हणजे चिकन मस्त शिजून जाते. तर चिकनचं आता दुसरं साहित्य करून घेऊ तोपर्यंत. एक कांदा घेतला, हा चुलीत टाकून देतो. पहिल्यांदा हाताने फोडून घेतो, म्हणजे मग त्याला चांगला जाव लागते, आस लागते. खोबऱ्याचा तुकडा घेतला, आता हे पण मी भाजून घेतो चुलीत मी. तर चला मस्त कांदा पण भाजला गेला, आता याच्यावरचे फोत्र काढून घेतो. तर चला आता हे सर्व साहित्य मी वाटून आणतो. तर चला कांदे लसणाची पेस्ट मी बनवून आणली. आता झाकण काढू, चिकन शिजलं का नाही पाहू आपण. तर चिकन पण मस्त शिजलं. आता एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतो. थोडंसं पाणी टाकून घेऊ, या कढईतच भाजी करून घेऊ चिकनची. कढई चुलीवर ठेवून देतो. दोन माप तेल टाकून घेऊ, तेलाला मस्त असं गरम होऊ देऊ. तर चला तेल मस्त तपलं, त्यातनी अर्धा तेजपत्त्याचं पान घेतलं, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा घेतल्या आणि दोन तीन काळे मिरे घेतले, अर्धा चम्मच जिरं घेतलं. आता सर्व मस्त परतलं की आता टाकू लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रक जे आपण वाटलं होतं ना पेस्ट, ते टाकून दिलं आणि मस्त परतून घेऊ. थोडंसं जाडसर वाटलं, जाडसरच वाटा, चांगली भाजी होते चिकनची. मस्त आता याले तेल सुटेपर्यंत मस्त असंच परतून घेतो. तर पाहू शकता तुम्ही सर्व साहित्य मस्त असं लाल लाल झालं. याच्यात टाकू आता चवीपुरतं थोडंसं मीठ. मीठ कमी टाकायचं, मीठ मग टाकलं होतं. आता थोडीशी हळद टाकायची. मसाला काळा मसाला घेतला मी, मिरची पावडर, मिरची पावडर मस्त परतून घेऊ. सर्व मिक्स झालं पाहिजे, सर्व मसाला या पद्धतीने मिक्स करून घेऊ. आता याच्यात चिकनचा थोडासा रस्सा टाकून घेऊ. काय चिकन दिसत असेल तुम्हाला, बाजूने चिकन ठेवलेला आहे, त्याचाच मी रस्सा घेतला. आता या फोडणीत टाकून घेऊ. आपण चिकनचं जे पाणी टाकतो ना त्यांना ग्रेव्ही मस्त होते आणि चिकनची भाजी पण एकदम चवदार होते. तर आता असं मस्त परतून घेऊ, मसाला सर्व मिक्स करून घेऊन मस्त त्याला अशी तर्री येईपर्यंत असंच एक मिनिट शिजून घेऊ. चला ग्रेव्हीला मस्त असं तर्री आली. आता सोडू याच्यात मी शिजवलेलं चिकन आणि मस्त परतून घेऊ.
परत त्याच्यानंतर काय करायचं, लगेच याच्यात पाणी नाही टाकायचं, असंच मस्त सर्व ग्रेव्हीत आपलं चिकन मस्त शिजलं पाहिजे, ग्रेव्ही सर्व चिकनच्या अंदर गेली पाहिजे, त्यासाठी एक मिनिट मस्त असं चिकन शिजून घेऊ. एक मिनिट झाला, मस्त ग्रेव्ही सर्व चिकनच्या अंदर गेली. आता टाकू जेवढं आपल्या भाजीला पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ आणि मस्त एक उकळी आणून घेऊ. झाकून ठेवून देतो उकळी येईपर्यंत. तर मंडळी मी सकाळी संबार वाहू टाकला होता, मस्त वायला, काही वायाचा राहिला संबार. आता कसं हिवाळ्यात स्वस्त भेटते, तर संबार जर शिल्लक असला तर मी उन्हात टाकतो मस्त. हे उन्हाळ्यात काम आहे ते संबार महाग असला की संबार नसला त्यावेळेस. तर हा संबार मी हातावर चोळून घेतला. आता उकळी मस्त आली चिकनच्या भाजीले, ताट काढून घेतो आणि आता हा वाळलेला संबार टाकून घेतो. झाली आपली चिकनची भाजी तयार. आता एक वेळ फिरून घेतो मस्त. तर चला आता खाली उतरून घेतो कढई.